खजूर खाण्याचे फायदे. खजुरातील पोषक गुणधर्मामुळे खजुराला वंडर फूड असं म्हणतात. आहारातील साखरेचे प्रमाण कमी करण्यासाठी खजुराचा उपयोग होतो. निरोगी त्वचा आणि सुंदर केसांसाठी खजूर खाणे फायदेशीर ठरते. खजुरातील क जीवनसत्वामुळे त्वचा चांगली राहण्यास मदत होते आणि ब जीवनसत्वामुळे केस गळती रोखण्यास खजुराचा उपयोग होतो. रात्रभर खजूर पाण्यात भिजवून सकाळी भिजवलेली खजूर खाल्ल्यास हृदयासाठी फायदेशीर ठरते. दररोज सकाळी फक्त 2 खजूर खाल्ल्याने काही दिवसातच शरीराची ताकद प्रचंड प्रमाणात वाढते. त्यामुळे शरीरात कमजोरी असेल तर खजूर आवर्जून खावी. खजूर खाल्ल्याने थकवा येत नाही, ताजेतवाने आणि एनर्जेटिक वाढते. अशक्तपणा असणाऱ्यांनी खजूर आवर्जून खावे, अशक्तपणा दूर होतो. खजूरमध्ये फॉस्फरस, कॅल्शियम, पोटॅशियम, मॅग्नेशियम मुबलक प्रमाणात असतात, जे हाडांना मजबूत बनवतात. खजूर नियमित खाल्ल्याने हृदयाचे आरोग्य चांगले राहते. खजुरामध्ये असणारे पोटॅशियम हृदयाला निरोगी ठेवते. हार्ट अटॅक म्हणजेच हृदयविकाराचा धोका कमी होतो. खजुरामध्ये पोटॅशियम मुबलक प्रमाणात असते, ज्यामुळे ब्लड प्रेशर नियंत्रणात राहते. खजूर खाल्ल्याने रक्ताची कमतरता भरून निघते, म्हणूनच ॲनिमिया रुग्णांनी खजुराचे सेवन आवर्जून करावे. खजूर खाल्ल्याने जास्त तहान लागण्याची समस्या दूर होते. खजूरमध्ये आढळणारी जीवनसत्वे त्वचेला निरोगी ठेवतात. खजुरामध्ये शरीराला आवश्यक असणारे जीवनसत्वे आढळतात, जे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवतात. धाप लागणे, थोडे काम करताच दमणे अशा समस्या असणाऱ्यांनी खजुराचे सेवन करावे. खजूर खाल्ल्याने रक्त शुद्ध बनते, परिणामी त्वचेवर पिंपल्स, दागधब्बे येत नाहीत. त्वचा उजळ व सतेज दिसू लागते. खजुरामध्ये कोलेस्टेरॉल कमी असल्याने खजूर आरोग्यासाठी उत्तम आहार समजला जातो. सकाळी खजूर खाल्ल्याने बद्धकोष्ठतेमध्ये उत्तम आराम मिळतो. वजन कमी असणाऱ्या व्यक्तींनी खजुराचे नियमित सेवन केल्यास वजन चांगले वाढते, कारण 1 किलो खजुरामध्ये 3000 कॅलरीज असतात. नुकत्याच झालेल्या संशोधनानुसार खजूर खाल्ल्याने पोटाचा कॅन्सर होण्याचा धोका कमी होतो. खजुरात असणारे fibres, copper, potassium, vitamin B3 आतडी मजबूत व सक्रिय बनवतात, आतड्यांच्या समस्या दूर करतात. रक्तात हिमोग्लोबिन कमी असेल तर सतत थकवा व सुस्ती येते. अशावेळी रोज खजूर खाल्ल्याने रक्तातील हिमोग्लोबिन वाढते, ताजेतवाने वाटू लागते. नियमित खजूर खाल्ल्याने हाडे मजबूत होतात. सर्दी खोकला वारंवार होत असेल तर गरम दुधासोबत खजूर खा. या दुधात काळी मिरी, इलायची, थोडेसे तूप टाकू शकता. खजूर खाण्याचे नुकसान व तोटे लक्षात ठेवा. खजुराचे अतिशय सेवन लठ्ठपणा निर्माण करू शकते. अतिप्रमाणात खजूर खाल्ल्यास स्नायू कमकुवत होण्याची शक्यता असते. जास्त प्रमाणात खजूर खाणे पोटात गॅस, डायरिया उत्पन्न करू शकते. लहान बाळाला खजूर खाऊ घालू नये, कारण त्यांचे आतडे पूर्ण विकसित झालेले नसते. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.